Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी आता वेगवेगळ्या पक्षांनी उमेदवारी जाहीर करण्यास सुरुवात केली आहे. लिस्ट जाहीर करण्यात येते आणि शिवसेना ठाकरे गट तसेच शिवसेना शिंदे गट या शिवसेनेच्या दोन गटांमध्ये जोरदार संघर्ष होत असल्याचं आपल्याला आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या वेळेला शिवसेनेत बंड झालं आणि त्यानंतरचा राजकीय इतिहास पाहता लोकसभा निवडणूक ही शिवसेना कुणाची, बाजी कोण मारणार, ठाकरे की शिंदे असा काहीसा संघर्ष आणि त्यातला निकाल, जनतेची मतं हे जाहीर करणारी निवडणूक ही असणार आहे. त्यामुळं uddhav thackeray आणि eknath shinde यांनी त्यांचं राजकीय अस्तित्व पणाला लावल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. परंतु अशातच आता प्रचार सुरू असताना, उमेदवाऱ्या जाहीर केल्या जात असतानाच दोन संस्थांनी लोकसभेच्या निवडणुकीचा सर्व्हे केलाय आणि त्याचे काही धक्कादायक आकडे आपल्या समोर आलेले आहेत. एबीपी सी वोटर आणि टी व्ही नाईन या दोन संस्थांनी सर्व्हे केलाय आणि त्यामध्ये शिवसेना ठाकरे गट तसेच शिवसेना शिंदे गट या दोन्ही गटांना शिवसेनेच्या किती जागा मिळतील याबाबतचा जो अंदाज आहे तो वर्तवला आहे. टी व्ही नाईनने जो अंदाज वर्तवला आहे त्यामध्ये शिवसेना शिंदे गटाला तीन जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर शिवसेना ठाकरे गटाला दहा जागा मिळण्याचा अंदाज आहे. यामध्ये शिवसेना शिंदे गटाला गटाने काही जागांवरती उमेदवार जाहीर केलेले आहेत. यवतमाळ वाशिममध्ये हेमंत पाटील यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर त्यांच्या उमेदवारीची माघार घेत राजश्री पाटीलच्या त्यांच्या पत्नी आहेत त्यांना तिकीट देण्यात आलं, भावना गवळींचं तिकीट कापण्यात आलं, त्या तसेच कृपाल तुमाने यांचं देखील ति तिकीट कापण्यात आलं. त्यामुळं शिवसेना शिंदे गटामध्ये ज्या अंतर्गत हालचाली सुरू आहेत, जी धुसफूस सुरू आहे, त्याचा फटका कुठेतरी एक शिवसेना शिंदे गटाला बसेल का निवडणुकीमध्ये, अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू आहे. दुसरीकडे शिवसेना ठाकरे गटाने सुद्धा त्यांच्या उमेदवारांची जी यादी आहे ती जाहीर केली. मराठवाड्यामध्ये जो ज्या पद्धतीने uddhav thackeray आणि आदित्य ठाकरे यांच्या सभांना प्रतिसाद मिळतोय त्यामुळं कुठेतरी uddhav thackeray गटाला मराठवाड्यामध्ये फायदा होईल अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. त्यामुळे टी व्ही नाईनने जो सर्वे केला आहे लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती, मतदानाला आता दोन तीन दिवस उरलेत, पूर्व विदर्भामध्ये एकोणावीस तारखेला मतदान होणार आहे आणि त्यापूर्वी जो सर्वे आलाय तो एक eknath shinde म्हणजे त्यांच्या शिवसेनेसाठी अत्यंत चिंताजनक आहे, विचार करायला लावणार आहे. आणि टी व्ही नाईनने जो सर्वे केला आहे त्यामध्ये भाजपला पंचवीस जागा मिळतील असा सुद्धा अंदाज वर्तवण्यात आला आहे. एकीकडे भाजपच्या जागा शिवसेनेच्या फुटीनंतर, राष्ट्रवादीच्या फुटीनंतर सातत्याने हळूहळू वाढत असताना अचानक ज्या अंदाजामध्ये eknath shinde यांच्या शिवसेनेच्या जागा कमी झाल्या त्यामुळे सुद्धा राजकीय चर्चा सुरू आहे. दुसरीकडे एबीपी सी वोटरने जो सर्वे केला त्यामध्ये भाजपला एकवीस ते बावीस जागा मिळतील असा अंदाज आहे आणि शिवसेना शिंदे गटाला नऊ ते दहा जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर शिवसेना ठाकरे गटाला नऊ जागा मिळतील असा सुद्धा अंदाज आहे. त्यामुळं एक गोष्ट यामध्ये आपण जर कॉमनली बघितली तर टी व्ही नाईन आणि एबीपी सी वोटर या दोन्ही संस्थांमध्ये दोन्ही संस्थांनी त्यांच्या सर्वेमध्ये जे अंदाज वर्तवले त्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाला जागा इंटॅक्ट आहे, त्यांना टी व्ही नाईनच्या सर्वेमध्ये दहा जागा मिळण्याचा अंदाज आहे, तर एबीपी सी वोटरच्या सर्वेमध्ये नऊ जागा मिळण्याचा अंदाज आहे. म्हणजे दहा आणि नऊ याच क्रमामध्ये शिवसेना ठाकरे गटाला जागा मिळतील असा अंदाज आहे. परंतु एबीपी सी वोटरच्या सर्वेमध्ये eknath shinde यांच्या शिवसेनेला नऊ ते दहा जागा मिळतील असा अंदाज आहे आणि दुसरीकडे या उलट टी व्ही नाईनच्या सर्वेमध्ये शिवसेना शिंदे गटाला तीन जागा मिळतील असा काहीसं अंदाज वर्तवण्यात आला आहे. त्यामुळं एकीकडे नऊ ते दहा जागा मिळतील असं आहे आणि दुसरीकडे तीन जागा मिळतील असं आहे. त्यामुळं शिवसेना कुणाची, शिवसेने सध्या वर्चस्व कुणाचं, केडर कुणासोबत आहे, कोण बाजी मारू शकतं याबद्दल सुद्धा अनेक अंदाज जे आहेत ते वर्तवले जात आहेत. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि विशेषतः जिथून शिवसेनेची स्थापना झाली, जिथून खऱ्या अर्थाने शिवसेनेची पाळंमुळं महाराष्ट्र महाराष्ट्राच्या सर्व दूर गेली ती मुंबई आणि एम एम आर रिजन या ठिकाणी सुद्धा ठाकरे आणि शिंदे यांच्यामध्ये एक जबरदस्त आणि प्रखर लढाई असणार आहे. मुंबईच्या सहा जागा आणि एम एम आर रिजनमधल्या ठाणे, भिवंडी आणि कल्याण, त्याचबरोबर पालघर या दहा जागांवरती वीस मेला मतदान होणार आहे. परंतु त्यापूर्वीची जी खरी शिवसेनेची लढाई असेल दोन्ही गटांमध्ये ती पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा या दोन रिजनमध्ये असणार आहे. त्यामुळं eknath shinde हे सातत्याने या विभागामध्ये प्रचार करतायत. uddhav thackeray हे सुद्धा मुंबईच्या बाहेर येऊन त्यांनी उमेदवार जाहीर केले, कार्यकर्त्यांची फळी बांधण्याचा जो आहे तो प्रयत्न केला. उस्मानाबादमध्ये म्हणजे धाराशिवमध्ये आदित्य ठाकरे यांनी ओमराजे निंबाळकर जे त्यांचे तिथून उमेदवार आहे, विद्यमान खासदार आहेत, त्यांच्या प्रचारासाठी सभा घेतली. रोहित पवार सुद्धा तिथे पोहोचले होते. त्यामुळं शिवसेनेतील फुटीनंतर एक गोष्ट आपल्याला दिसून येते की शिवसेनेतले दोन्ही गट त्यांचं राजकीय अस्तित्व वाचवण्यास पणाला पणाला लावून लावतायत, विजयासाठी हवे ते प्रयत्न करतायत. eknath shinde हे त्यांच्या खासदारांची तिकीटं कापून नव्या चेहऱ्यांना संधी देत आहेत. अँटी इन्कम्बन्सी कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न eknath shinde यांच्या माध्यमातून होतोय. तर दुसरीकडे ठाकरे गट हे त्यांचं जे केडर आहे, जुन्या पक्षातले जे कार्यकर्ते आहेत, निष्ठावंत कार्यकर्ते आहेत, त्यांना सोबत घेऊन त्यांना उमेदवारी देऊन कुठेतरी पक्ष बळकट करण्याचे प्रयत्न हे ठाकरेंकडून होत आहेत. परंतु अशातच आता ज्या पद्धतीचे सर्वे समोर आलेले आहे त्यामुळं आता शिवसेनेमध्ये काय होईल, शिवसेना कुणाची जाईल? आतापर्यंतच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये शिवसेनेचं धनुष्यबाण हे ठाकरेंकडे होतं, परंतु धनुष्यबाण नाव आणि चिन्ह आता eknath shinde यांच्याकडे गेलेलं आहे. त्यामुळं आता महाराष्ट्राच्या राजकारणावरती याचे काय परिणाम होतील याबाबत अनेक मतमतांतरं सुद्धा व्यक्त केली जात आहेत. परंतु टी व्ही नाईन आणि एबीपी या सर्वेंच्या माध्यमातून uddhav thackeray यांच्या जागा कुठेतरी म्हणजे इंटेक राहत आहेत, वाढतही नाही आहेत आणि कमी होत नाही. नऊ आणि दहा दोन्ही सर्वेमध्ये एक गोष्ट ती कॉमन असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. परंतु एबीपी सी वोटरच्या सर्वेमध्ये eknath shinde यांच्या शिवसेनेला नऊ ते दहा जागा मिळतील असा अंदाज आहे आणि दुसरीकडे टी व्ही नाईनच्या सर्वेमध्ये त्यांच्या जागा कमी होत असल्याचं चित्र आहे. त्यामुळं eknath shinde यांच्यासाठी ही चिंता वाढवणारी बाब आहे. याचं कारण सुद्धा सांगतो, कारण टी व्ही नाईनच्या सर्वेमध्ये त्यांच्या जागा कमी होत आहेत आणि एबीपी सी वोटरच्या सर्वेमध्ये सुद्धा त्यांच्या जागा कमी होत आहेत. सध्या त्यांच्याकडे तेरा विद्यमान खासदार आहेत आणि नऊ ते दहा जागा मिळतील असाच या सर्वेमध्ये अंदाज आहे. शिवसेना ज्यावेळेस एकत्र होती, एकसंध होती, त्यावेळेस बावीस ते तेवीस जागा शिवसेनेने लढवल्या होत्या आणि त्यानंतर आता eknath shinde यांच्या ठाण्याची जागा असेल, पालघरची जागा असेल, नाशिकची जागा असेल, संभाजीनगरची जागा असेल, अशा अनेक ठिकाणी सध्या शिवसेनेच्या ज्या पारंपरिक सीट्स आहेत, जिथून शिवसेना अनेक वर्ष लढलेली आहे, त्या जागा महायुतीकडून जाहीर करण्यात आलेल्या नाहीये. त्यामुळं या गोष्टींचा सुद्धा परिणाम हा निवडणुकीच्या निकालावर होईल का अशी सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळात आहे. शिवसेनेच्या फुटीवर, ठाकरे शिंदे यांच्या लढाईवर आणि या दोन सर्वेच्या आकड्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.